नमस्कार. श्री समर्थ रामदासांनी जी 8 करुणाष्टके रचलेली आहेत त्यातलं पहिलं करुणाष्टक बुध्दी दे रघुनायका. प्रत्येक लहान मुलाला देवाजवळ काय मागावे याचे धडे त्याचे आईवडील देतात आणि त्याला समजेल अशा भाषेत त्याला सांगतात की देवाजवळ माग, मला चांगली बुद्धी दे, मला सुखी ठेव. पण त्या वयामध्ये देवाकडे बुद्धी मागितल्याने आपल्याला चांगले मार्क मिळतील, आपल्याला हव्या त्या वस्तू मिळतील, एवढंच त्याला फक्त कळतं. पण तो जसा मोठा होतो तसा मग देवाकडे चांगली बुद्धी दे असे मागणारा जो मुलगा असतो तो आता मला सुखी ठेव इतकेच मागतो. अर्थात हे सुख म्हणजे ऐहिक सुख हेच त्याला अभिप्रेत असते. समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला या करुणाष्टकात बुद्धी कशासाठी मागायची हे सांगितले आहे. ऐहिक शिक्षण आणि थोडेफार पैसे मिळाल्यामुळे त्याचा अहंकार मला आहे. त्याशिवाय प्रत्येक गोष्ट ही शास्त्रीय दृष्टिकोनातून आणि बुद्धीला पटली तरच ते करायचे अशी सवय माणसाला लागली आहे. त्यामुळे परमार्थामध्ये जो भाव पाहिजे तो येत नाही. कारण पारमार्थिक जो उपदेश असतो तो आपल्या बुद्धीला आणि मनाला आपण जी काही शास्त्रीय दृष्टिकोन आणि तर्क बुद्धी लावतो त्यामुळे ते आपल्या मनाला पटत नाही. पारमार्थिक उपदेश पटेल आणि त्याप्रमाणे आचरण होण्यासाठी निश्चय होईल याकरता बुद्धी द्यावी, यासाठी समर्थांचे पहिले करुणाष्टक आहे बुद्धी दे रघुनायका. त्याचबरोबर त्या मिळालेल्या बुद्धीचा आपण कशासाठी उपयोग करायचा, दृढभाव कसा जोपासायचा, संशयाचे निरसन कसे करायचे हे सुद्धा श्री समर्थ या करुणाष्टकामधून सांगत आहेत. इतर कशावर अवलंबून नसलेले आणि कायम टिकणारे असे शाश्वत सुख जर पाहिजे असेल तर ते आधी आपल्या बुद्धीला पटले पाहिजे की भक्ती मार्गच हा सर्वात उत्तम आणि तोच माझ्यासाठी सोपा मार्ग आहे. त्यासाठी आपण रामाकडे बुद्धी मागूया. <clears throat> युक्ती नाही बुद्धी नाही विद्या नाही विवंचिता, नेणता भक्त मी तुझा बुद्धी दे रघुनायका. मी आत्तापर्यंत जे काही व्यावहारिक शिक्षण घेतले त्यातून मिळालेला यश, पैसा याला समर्थांच्या मते शून्य किंमत आहे.
त्यामुळे पहिल्या ओवीतच समर्थ सांगत आहेत की या व्यावहारिक शिक्षणाला विद्या समजण्याची तू घोडचूक करू नकोस. ती विद्या किंवा ज्ञान नाही, तिला ते पारमार्थिक भाषेत अविद्या असे म्हणतात. दासबोधात अविद्या आणि अज्ञान याचा अर्थ त्यांनी विस्तृतपणे समजावला आहे. ते म्हणतात, ऐक शिष्या सावधान, आता भविष्य मी सांगेन, जया पुरुषास जे ध्यान, तयासी तेची प्राप्त. असो, हे शिष्या, मी तुला एक निश्चित भविष्य सांगतो, ते तू लक्ष देऊन ऐक. ज्या पुरुषाला या गोष्टीचे ध्यान लागले असते त्याला तीच गोष्ट प्राप्त होते. म्हणून जे अविद्या सांडून धरावी सुविद्या, तेणे गुणे जगद्वंद्वा पाहिजे शीघ्र. म्हणून माणसाने ही जी काय अविद्या आहे त्याचा त्याग करून सुविद्या दृढ करावी आणि त्याजोगे त्याला आत्मज्ञान आणि शाश्वत समाधान प्राप्त होऊन तो लवकरच जगद्वंद्व होतो. समर्थांच्या मते प्रापंचिक मनुष्याला भरपूर पैसे आणि सुख मिळावे याचा सतत ध्यास असतो आणि त्याला ते प्राप्तही होते. मग ते पुढे सांगतात की असा हा प्रापंचिक सुखाचा ध्यास हा अशाश्वत असतो, म्हणून ती अविद्या आहे. आणि हेच करुणाष्टकात समर्थ आपल्याला सांगत आहेत. कायम टिकणारे आणि इतर कोणावर अवलंबून असणारे सुख, शाश्वत सुख मिळवण्यासाठी लागणारी युक्ती, बुद्धी आणि विद्या माझ्याकडे नाही आहे, त्यासाठी लागणारे ज्ञान नाही आणि माझे मन हे कायम द्विधा मनस्थितीत असते. कोणताही निर्णय घेताना खूप अवघड जाते आणि निर्णय घेतल्यावर सुद्धा मनातील निर्णय हा बरोबर घेतला आहे की नाही याचा संशय मनात कायम राहतो. अशी माझी सध्याची जी स्थिती आहे ती बदलण्यासाठी माझे मन मला खंबीर करावे लागेल आणि त्यासाठी मला तू बुद्धी दे. या ओवीत समर्थांनी नेणता हा शब्द वापरलाय. आता नेणता याचा अर्थ काय, तर निर्बुद्ध अथवा कुचकामी. श्रीरामापुढे जर शरण जायचं असेल तर मला काहीच कळत नाही हे आधी कळायला हवे. मला सर्व कळते, मी नेहमीच बरोबर वागतो असा आपला गैरसमज असतो. त्याच्यामुळे आपली पारमार्थिक प्रगती तर होतच नाही. तोच अहंकार माझ्यात ठासून भरलेला आहे हे मला माहीत आहे, पण तरीही अशा दुर्गुणांनी भरलेला मी तुझा भक्त आहे आणि माझ्यात बदल घडावा असे मला मनापासून वाटते आहे, म्हणून मला बुद्धी दे.